हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. मी आज तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या सीझरमध्ये कुटुंब नियोजन ऑपरेशन करायचं किंवा नाही करायचं ते. तर खूप ताईंनी मला मॅसेज केले इंस्टाग्रामवरून आणि त्यांनी पण खूप मला फोर्स केला की ताई तुम्ही थो छोटासा का होईना पण यूट्यूबला पूर्ण व्हिडिओ टाका बा म्हणून, आम्ही बघतो म्हणून. तर त्यांच्या रिक्वेस्टमुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मला बोलणं मी काही जास्त व्हिडिओ टाकले नाही, पण मला काही जास्त बोलता येत नाही व्यवस्थित, म्हणून मी काही एवढी फास्ट बोलणार नाही, पण पाच सहा सेकंदचा व्हिडिओ होईल. तर चला लगेच टाईम वेस्ट न करता मी तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या सीझरमध्ये कुटुंब नियोजन ऑपरेशन करायचं किंवा नाही करायचं. तर दुसऱ्या सीझरमध्ये तुम्ही कुटुंब नियोजन ऑपरेशन करू शकता, कारण कसं आहे, एका सर्जरीमध्ये दोन सर्जरी होऊन जाते आणि तुमचा त्रास वाचतो आराम करायचा, आणि तुम्हाला सर्जरीसाठी पण जास्त त्रास होणार नाही, कारण एकाच सर्जरीमध्ये दोन सर्जरी होत आहे ना, तर तुमच्या तीन सर्जऱ्या काही होणार नाही, कारण पहिलं पण तुमचं सीझरच असते आणि दुसरं पण सीझरच असते. आणि दुसऱ्या सीझरमध्ये जर कुटुंब नियोजन ऑपरेशन केलं तर तुमचं दोन सर्जरीमध्येच काम होऊन जाते. म्हणजे म्हणजे पहिलं सीझर, दुसरं सीझर आणि हे कुटुंब नियोजन ऑपरेशन. फक्त एवढंच आहे की कंटिन्यू पोट दुखते तुमचं तीन दिवस, असं नाही की पोट दुखत नाही, पण सीझरचं पण थोडंफार पोट दुखते. जसं पहिल्या सीझरला तुम्ही जाता, गेले की लगेच तुम्हाला बाहेर काढल्या जाते आणि त्या सीझरबद्दल तुम्हाला काहीच माहीत पडत नाही. तुम्हाला असं वाटतं किती सोपं होतं सीझर, कारण पहिलेच तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीचं पोट दुखत राहते, त्याच्या मग ते सहन करून तुम्ही सीझरकडे जाता आणि सीझरकडे गेल्या की तुम्हाला लगेच अनेस्थेशिया दिला जाते आणि दहा मिनटातच तुमचं सीझर करून बाहेर काढल्या जाते. तुम्हाला खूपच इझी वाटते ते पहिलंवालं, पण तसं नसते. दुसऱ्या वेळेस त्याच्यापेक्षा थोडं जास्तच त्रास होतो, कारण टस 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 कंटिन्यू तीन दिवस पोट दुखत राहते. धरती मातासुद्धा जागा देत नाही, पण तीन दिवसाच्या नंतर पोट दुखत नाही, हे एवढं मी नक्की सांगू शकतो. कारण मी दुसऱ्या सीझरमध्ये कुटुंब नियोजन ऑपरेशन केलं, सतत कंटिन्यू तीन दिवस पोट दुखलं. पेनकिलरचे इंजेक्शन काम करत नाही, थोडंफार काम करते पण पोट दुखते. मी तुम्हाला भिवाडून देत नाही आहे, पण तुम्हाला एक नक्की सांगत आहे की तुम्हाला स्वतःच्या मनाची तयारी करावं लागेल, सहनशक्ती वाढवावी लागेल. म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे की तुमची सहनशक्ती वाढली पाहिजे. मला कोणी सांगितलं नव्हतं की दुसऱ्या सीझनमध्ये कुटुंब नियोजन ऑपरेशन केल्यानंतर एवढा त्रास होईल बा म्हणून. जर मला कोणी सांगितलं असतं एवढा त्रास होईल बा म्हणून, तर मी माझी मनाची तयारी करून गेली असती. पण मी तिथं जेव्हा गेली तेव्हा मी दुसऱ्या सीझरमध्ये कुटुंब नियोजन ऑपरेशन केलं, इतकं पोट दुखत होतं माझं, मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. अक्षरशः मला देवळातले देव दिसले. मला असं वाटलं फालतूच कुटुंब नियोजन ऑपरेशन केलं. मला मग असं वाटत होतं की मी वाचतो की नाही, की एवढं दुखत होतं माझं, एवढं दुखत होतं. पण जेव्हा एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, दुखणं हळूहळू कमी झालं. पहिला दिवस तर पेनकिलरचे इंजेक्शनचं काहीच काम करत नव्हतं, कारण ट्यूब ऑपरेशनच्या ट्यूब वेगळ्या कापल्या जाते आणि सिजरचं वेगळं, गर्भाशयाचं वेगळं काप भेटते आणि गर्भाशय वेगळा शिवला जातो आणि ते सगळं शिवत शिवत पोट पूर्ण पॅक केलं जाते. हे प्रोसिजर थोडी वेगळीच असते आणि या दोन प्रोसिजरमध्ये होत होते कुटुंब नियोजन ऑपरेशन. कारण सिजर म सिजर बी होते एकाच पोटामध्ये आणि कुटुंब नियोजन ऑपरेशन होत होते, पण एका पोटामधले दोन भाग वेगवेगळे आहे ना, तर दोन भागाचं ऑपरेशन केलं जाते आणि तुमचंवालं आणि दोन भागचं ऑपरेशन करून मग ते भाग एकत्र आले येल्या आणला जातो. आणि एकत्र आणल्यानंतर तुम्ही विचार करू शकता की तुमचं किती दुखत असेल ते, पण एकाच दुखण्या एकाच दुखण्यामध्ये तर खूपच दुखते त्याच्यामध्येच. मी सांगू शकत नाही की तुम्ही तर मी माझ्या बोलण्यावरूनच सांगत आहे की मी तुम्हाला किती दुखते ते, तर तसंच ते दुखत राहते. तर तुमचं दोन दिवस तीन दिवस दुखते आणि जसं जसं दिवस कमी होईल तसं तसं दु दु दुखणं कमी होऊन जाते. तुम्ही दोन दिवस तिसऱ्या दिवशी तुमचं दुखणं कमीच होऊन जाते आणि शेवटी तुम्हीच वेदनारहित होऊन जाता. दुखत असलं तरी तुम्हाला माहीत पडत नाही. आणि राहिलं उठण्याचा प्रश्न, तर जसं तुम्ही सिजरला आराम करतात, जेव्हा तुम्हाला सिजरला उठून चालवायला लाव चालवायला लागते, तुम्हाला बाथरूमला जायला लावते, संडास बाथरूम करायला लावते, पाणी भरपूर प्यायला लावते, तसंच कुटुंब नियोजनच्या वेळेस पण सेम करतात, म्हणजे दुसऱ्या सिजरमध्येच. आणि एवढंच आहे की तुमचा आरामात आराम होऊन जाते. आणि प्रोसिजर सेम सिजरचीच आहे की तुम्हाला तीन चार दिवसांनी लगेच चालायला लावते आणि संडास बाथरूम, मग तुम्हाला हलका आहार दिला दिला जातो, पोळी भाजी सोजी वगैरे. पोळी भाजी तर पाचव्या सहाव्या दिवशी दिल्या जाते आणि सोजी वगैरे मग तुम्हाला शिंका नाही आली पाहिजे त्याची काळजी घ्यायला लागते. तुम्हाला टाकच्यावर ताण नाही पडला पाहिजे त्याची काळजी नाही घ्या घेतली पाहिजे. मग सेम प्रोसिजर समजून घ्या दुसऱ्या सिजरचीच, कारण मग ते तुमचं काही ऑपरेशनचं काही दुसरं हे नाही राहत, म्हणजे एक्स्ट्रा काही प्रॉब्लेम नाही राहत त्याच्यामध्ये. आणि मग ते तुम्हाला टाके वगैरे सोकायचे तर तुम्हाला माहीतच आहे सीझरमध्ये की आपण टाक्याची किती काळजी घेतो, जखमेची किती काळजी घेतो, स्वच्छ कशी करायची. कारण सीझरचं आणि ऑपरेशनचं पोटात आतमध्ये झालेलं असते, तर त्याच्यामुळे तुम्हाला फक्त वरून काळजी घेणे असते आणि आतमधून तर तुम्हाला माहीतच आहे की इंजेक्शन गोळ्याने ते जखम सुकतच येत राहते. आणि तुम्हाला आठ ते पंधरा दिवस जसं आपण ऑपरेशनच्या वेळेस पण काळजी घेतो सीझरच्या वेळेस पण, तसंच सीझरच्या वेळेस पण काळजी घ्यावी लागते. आणि एकात एक दोन ऑपरेशन होऊन जाते तुमचेवाले आणि तुमच्या दोन सर्जरी एकत्र झाल्यामुळे तुम्हाला त्रास पण कमी होतो. हालाकी दोन तीन दिवस त्रास होते, तुम कोणाकोणाला आठ दिवस त्रास होईल, कोणाकोणाला एक महिना त्रास होईल, पण त्रास होते. पण नंतर तुम्ही जसे नॉर्मल होऊन जाता आठ दहा दिवसात. तर मी तर खरं सांगते की मी पाच सहा दिवस हॉस्पिटलमध्ये होती तोपर्यंत तर नॉर्मलच होती. तीन दिवस माझं कंटिन्यू पोट दुखलं, चौथ्या दिवशी मी चालायला लागली, संडास बाथरूम वगैरे केली, मग दोन दिवस सोजी खाल्ली. पण एवढं आहे की कधी कधी काही गोष्टी सहन होत नाही. आता माझं कुटुंब नियोजन ऑपरेशन झालं होतं तर मी काही ज्यूस वगैरे पित होती तर मला सहनच नव्हते होत, माझं पोट अजून दुखत होतं, खूप जास्त दुखत. असं दोन दिवस कंटिन्यू दुखलं, म्हणजे ते म्हणजे मी काही पण खाल्लं, पाणी वगैरे जरी पाणी वगैरे थोडं थोडं जरी पिलं तरी माझं पोट दुखत होतं. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी माझं पोट दुखणं कमी झालं. म्हणजे मला काही काही पचत होतं. कोणाकोणाला पचते, कोणाकोणाला नाही पचत. मी डॉक्टरांना विचारलं तर सर काय म्हणाले होते की तुमचं कमी वयात सीझर आहे, त्याच्यामुळे तुमचं पोट दुखत आहे दुखत आहे म्हणे जास्त, तर तुम्ही काळजी करू नका म्हणे, पण तुमचं पोट कमी होईल म्हणे. तर मी पेनकिलरचे इंजेक्शन वगैरे मागितले होते, तर काय ते डायनापार लावून देतात दोन वेळा दिवसातून दोन वेळा, एक तर संध्याकाळी एक सकाळी. आणि वेळ पडली जर तुम्ही खूपच त्रास होत असेल तर दुपारी वगैरे लावून देतात तुम्हाला. आणि डाय डायक्लोफिनेकचे पॅचेस वगैरे लावून देतात, पॅचेस भेटतात वेदनारहितवाले, ते पण लावून देतात. आणि मग काही नाही, आपल्याला सहन करावं लागते. आणि तसंही आपल्याला माहीतच आहे, आपण बाईची जात असल्यामुळे आपल्याला किती सहन करावं लागतं ते, कारण आपण बाळाला जन्म देतो, बाळाला जन्म पोट कापून देतो तर काही सहजच नाही देत ना. आणि आपण कुटुंबनियोजन ऑपरेशन याच्यासाठी करतो की दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा राहिलं नाही पाहिजे, आणि राहिलं तर त्याचं पण ऑपरेशन करावं लागते आणि त्याच्यात गोळ्या वगैरे खावं लागते, ते पण तुम्हाला माहीत आहे ऑपरेशन केल्याच्यानंतर किती त्रास होतो तो, किती कंटिन्यू पोट दुखते. तर मग त्या कंटिन्यू पोट दुखण्यापेक्षा हे पोट दुखलेलं बरं आहे ना तीन दिवसाचं, कारण याच्यामध्ये तुम्हाला तीनच दिवस पोट दुखते, पण नंतर त्रास होऊन कमी होऊन जातो ना. पण जर तुम्ही तो जर त्रास विचार केला ऑ ऑबोशनचा, मग किती ऑबोशन होईल याची काही गॅरंटी? तुम्हीच तुमच्या मैत्रिणीला विचारून घ्या, नातेवाईकामध्ये विचारून घ्या, ज्यांना ऑपरेशन नाही केलं त्यांचे काय हाल आहेत. कधी पण राहते, कधी पण ऑबोशन करावं लागते. मग त्याच्यापेक्षा हे दोन दिवस बरं आहे ना. आणि सगळ्यांनाच माहीत आहे आजकाल, असं मी म्हणत नाही की कोणी कोणी ऑबोशन करत नाही किंवा करतात. ज्यांचं पहिलं ऑपरेशन झालं असते किंवा दुसरं ऑपरेशन झालं असते, म्हणजे म्हणजे काहीतरी बाळामध्ये प्रॉब्लेम असल्याच्यानंतर डॉक्टर ऑपरेशन करायला सांगतात, तर किती त्रास होते. कोणी गोळ्या पडून करते त्याचा खूप त्रास होते, गोळ्या वगैरे देऊन. पण ज्यांनी केरोटीन केली त्यांना त्रास होत नाही, कारण त्यांना असं नॉर्मली अनेस सुमी दिल्या जाते, तर त्यांना काही त्रास होत नाही. पण ज्यांना गोळ्या गोळ्या देऊन ऑबोशन केलं जाते तर त्यांना माहीत आहे कंटिन्यू किती दिवस पोट दुखते, कसा त्रास होते आणि कसं ऑबोशन होते. कारण मी याच्यासाठी सांगत आहे की माझं पहिलं ऑबोशन झालं होतं, माझ्या बाळाची वाढ नव्हती झाली व्यवस्थित, तर ते बाळ अपंग होणार होतं. तर दोन अडीच महिने झाले होते मला, तर दोन अडीच महिन्यातच सोनोग्राफीमध्ये माहीत पडले की बाळाची वाढ नाही आहे म्हणून, बाळ म्हणजे फक्त मांसाचा गोळाच वाढत आहे बा म्हणून. तर मग मी ते पहिलं ऑपरेशन केलं होतं, तर ते माहीत आहे. तिथे पण इतकं पोट दुखते की विचारू नका, खूप त्रास होते. म्हणून सांगत आहे मी तुम्हाला की दुसऱ्या सीझनमध्ये तुम्ही जर कुटुंब नियोजन ऑपरेशन करत असाल तर बेस्ट ऑप्शन आहे आणि करायलाच पाहिजे, कारण आपण एक बाई आहो, आपलाच त्रास वाचतो आणि आपल्या घरी करणार कोणी नाही. आपली आई तरी कितीक दिवस करायला येणार आहे, आपण तिला तरी कितीकदा म्हणणार आहो, आई मला आता ऑपरेशन करायचं आहे, ये गं, आता मी सीझर झालं नाही करू शकत यावेळेस. पण खरं सांगतो ना, मी एक बहीण म्हणून सांगते तुम्हाला, जर तुम्ही याच्यामध्ये जर कुटुंब नियोजनचं ऑपरेशन केलं तर अतिशय योग्य निर्णय होतो तुमचावाला. तुम्हाला थोडा त्रास होईल, थोडं दुःख होईल, पण तुम्ही बाकीच्या त्रासातून वाचाल. जे बाकीचा त्रास नंतर होईल त्या त्रासातून तुम्ही आत्ता वाचाल. आत्ताचा त्रास तुम्हाला दोन तीन दिवसच झेलणे आहे, पण तुम्ही नंतरचा त्रासपेक्षा आत्ताचा त्रास वाच वाचता म्हणजे वाचता हंड्रेड पर्सेंट सांगतो, ही माझी स्वतःची गॅरंटी आहे. जर तुम्हाला काही वाटत असेल तर मला प्लीज कमेंट करून विचारा, मी सांगते. बाय.